नमस्कार सर्वांना, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा नवीन व्हिडिओ म्हणजे सर्व योजनाबद्दलची माहिती एकाच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मला काही ताईंचं कमेंट होता की सर्व योजनांची माहिती हवी आहे म्हणून, तर मी त्यामुळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर जर तुम्ही अंगणवाडीच्या सेविका ताई असाल किंवा मदतनीस ताई असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. तर महिला व बाल विकास विभागांतर्फे किती योजना राबवली जातात त्याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पाहूया काय काय आहे ते आणि किती योजना राबवली जातात ते. तर तुम्हाला सर्वात प्रथमचा जो योजना आहे तो तरी माहीत आहे, तो म्हणजे इथं दिलेला आहे, ते सर्वात प्रथम इथे दिलेला आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जो सध्या स्थितीत चालू आहे तो योजना महिला व बाल विकास विभागांतर्फे राबवली जातात. तर त्यानंतरचा जो आहे इथे पाहू शकता वन स्टॉप सेंटर योजना, हाही योजना आहे. परत पुढील पाहूया तर इथे पाहू शकता शक्ती सदन योजना, या ठिकाणी पाहू शकता शक्ती सदन योजना. आणि त्यानंतरचा आहे आदर्श अंगणवाडी केंद्र. परत पुढे पाहूया तर हा आहे इथे बेबी केअर किट. हा जो योजना आहे जो गरोदर माता जी पहिल्या बाळाच्या वेळेस मुलगा असो मुलगी असो त्या मातेला डिलिव्हरी झाल्यानंतर हा किट दिला जातो. तर हा आहे बेबी केअर किट. आणि त्यानंतरचा आहे सुधारित किशोरवयीन मुलींसाठी सॅग योजना. हा जो आहे 14 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरी मुलींसाठी अंगणवाडीमध्ये पोषण आहार दिला जातो तो ह्या योजनेमार्फत. तर पुढील योजना आहेत तर तुम्ही पाहू शकता भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar योजना, हेही योजना राबवली जातात. परत ग्राम बाल विकास केंद्र जे की VCDC म्हणतो, हाही योजना राबवली जातात. म्हणजे महिला व बाल विकास विभागातर्फे किती योजना आहेत त्या संदर्भातली आपण माहिती पाहत आहोत. या जे योजना आहे त्यामधील सर्व योजना काही विभागांमध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये असे राबवले जातात. तर इथे पोषण अभियान कार्यक्रम हाही योजना राबवले जातात. आणि त्यानंतरचा जो आहे पोषण कार्य पूरक पोषण आहार हाही राबवले जातात. परत त्यानंतरचा आहे अनाथ आरक्षण, हाही राबवले जाते. त्यानंतर अपराधी परिवीक्षा योजना हाही योजना राबवली जातात.
तर पुढील आहे, पुढील तुम्ही पाहू शकता, इथे दिलेला आहे भिक्षा प्रतिबंध शाखा, भिक्षा प्रतिबंध शाखा. त्यानंतरचा आहे स्वाधार योजना, हे पाहू शकता. त्यानंतर पुढे आहे राज्यगृह संरक्षणगृह शासकीय महिला वसतिगृह स्वयंसेवी हाही राबवली जाते. त्यानंतरचा पुढचा आहे अनुरक्षणगृह. त्यानंतर पुढील योजना आहे तर त्यानंतरचा आहे स्वयंसेवी बालगृहे. त्यानंतरचा आहे बालसंगोपन योजना. त्यानंतरचा आहे हा जो तुम्ही पाहतायत बालसंगोपन योजना. त्यानंतरचा राष्ट्रीय पाळणाघर योजना. मग पुढं आहे महिला समुपदेशन केंद्र इथे. त्यानंतरचा आहे बेटी बचाव बेटी पढाओ योजना. त्यानंतरचा आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना, जी की ICDS असे म्हणतात. तर त्यानंतरचा पुढे आहे मनोधैर्य योजना. तर त्यानंतरचा आहे माझी कन्या भाग्यश्री, ही योजना ही महिला व बाल विकास विभागांतर्फे राबवली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व योजनांची माहिती घेतलेली आहोत आपण, त्याची नावे काय आहेत पाहिलेले आहोत. यातील काही योजना अशा आहेत की काही विभागांमध्ये राबवली जाते, तर काही वेगवेगळ्या विभागांमध्ये राबवली जाते. तर सर्व जे योजना आहेत ते महिला बाल विकास विभागातर्फे राबवली जातात आणि काही राज्यात वेगवेगळी याच योजनेमधले काही राज्यात वेगवेगळी योजना राबवली जातात. जसे की हा तुम्ही इथे पाहिलेले आहेत वरी हा जो योजना आहे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar योजना हा आदिवासी विभागांमध्ये राबवली जाते. तर असे महिला व बालविकास विभागांमार्फत किती योजना राबवली जातात त्याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहोत. जर तुम्ही अंगणवाडीच्या सेविका ताई असाल किंवा मदतनीस ताई असाल तर हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व योजनाबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सर्व ताईंनी शेअर करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.